इंडोनेशियाने भारतातील शेंगदाणा आयातीवरील बंदी उठवली असली तरी अद्यापही निर्यातीला गती मिळाली नाहीये. बंदी उठवल्यापासून आतापर्यंत केवळ 800 टन शेंगदाणा निर्यात झालाय. या पार्श्वभूमीवर इंडोनेशियाने लादलेल्या अत्यंत कठोर आणि जाचक निकषांमुळे निर्यात ठप्प झाली. इंडोनेशियाने केवळ 75 निर्यातदारांची यादी जारी केली आहे. त्याचा परिणाम देशांतर्गत शेंगदाणा बाजारावर झाल्याचं निर्यातदार सांगतायत. निर्यातीवरील अडथळ्यांमुळे शेंगदाण्याचा साठा देशांतर्गत बाजारातच अडकून राहिलाय. मागणी वाढली असली तरी निर्यात सुरळीत न झाल्याने बाजाराला त्याचा पुरेसा फायदा मिळत नाहीये. तर निर्यातदारही जोखीम टाळतायत. इंडोनेशियाने 2 सप्टेंबर 2025 रोजी गुणवत्ता निकषांचं पालन न झाल्याच्या, विशेषतः अफ्लाटॉक्सिनचं प्रमाण जास्त आढळल्याच्या कारणावरून भारतीय शेंगदाणा आयात थांबवली होती. त्यावर आक्षेप घेत भारतीय निर्यातदारांनी इंडोनेशियाने शेंगदाण्यांमध्ये अफ्लाटॉक्सिन आढळल्याची माहिती माल पोचून 3 महिन्यांनंतर दिल्याचं सांगितलं होतं. इंडोनेशियन क्वारंटाईन अथॉरिटी अर्थात IQAच्या चाचणी पद्धती जागतिक व्यापार संघटनेच्या निकषांशी सुसंगत नसल्याचा आरोपही करण्यात आला होता.